हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. पण हा जो व्हिडिओ आहे ना, एकदम म्हणजे ना काय म्हणतो, चिरून जाणारा व्हिडिओ आहे. आणि खरोखर खरोखर या मनुष्य जातीवर म्हटलं, मला तर मनच उठून गेलं की मनुष्य जातीमध्ये हा पुरुष वर्ग जो आहे किती थर्ड क्लास आहे, पुरुष वर्ग किती खालच्या दर्जाचे असतात, त्यांचे विचार किती घाण असतात. मला तर बायकांचं वाटलं होतं, कारण मला कमेंट पण येतात काही बायकांचे, तू शिव्या देतात, पण मला वाटलं नव्हतं की पुरुष लोक पण असं असतील. तर नाही, असं पुष्कळ प्रकरण झालेलं आहे. तर बिचारी काय करायचं, या चक्कीमध्ये पिसून गेलेली आहे आज काय तीस वर्षाची अक्षता. तीस वर्षाची अक्षता जी आहे, हिचं लग्न झालेलं होतं आणि तिला एक बहीण पण आहे. आणि ती तिचं काही झालं ना प्रॉब्लेम तर तिच्या बहिणीला सांगायची, ठीक आहे. तर हे तीस वर्षाची जी अक्षता आहे, सॉरी आता परत तीस वर्षाची म्हणणार नाही, जी अक्षता आहे ही, हिला हिच्या सासू सासऱ्यांकडून पुष्कळ त्रास व्हायचा. दररोज तिला पैशासाठी मागणी करायचे, तिचे वडील पाहिजे तेवढे तिला पैसे बिसे द्यायचे आणि तिला पुष्कळ मदत करायचे. पण ती आता एखादी मुलगी किती दिवस असं बघेल की आईवडिलांना किती त्रास येईल, तर त्या दिवशी तिचाच दिवस संपला होता, तिचा मृत्यू तिला बोलवत होता, असं काहीतरी झालं. आणि तिला ती तिला पुष्कळ असं म्हणजे झालं, टॉर्चर झालं घरामध्ये. काही लोकांना वाटतं ना असं टॉर्चर बिर्चर झालं तर एकांत एक जागेवर जाऊन बसायचं. मग काही लोकांना बोलतात की मंदिरामध्ये पॉझिटिव्ह वाईब्स असतात. तर ती बिचारी सकाळी सकाळी सहाच्या दरम्यान घरातून निघाली होती आणि ती आली नव्हती आणि ती एक टेम्पलमध्ये जाऊन बसली होती, गणपतीच्या मंदिरामध्ये. आणि तिथे गणपतीच्या मंदिरात बसलेली सकाळपासून दुपार, संध्याकाळ, रात्र तिथे बसली होती. तर तिथे पुरुष जे होते, पुजारी होते, ए दोन तीन दोन यू पीमधले होते आणि एक तिथलेच पुजारी होते. मेन पुजारी गावाला त्यांच्या यू पीला गेले होते. तर ही स्त्रीला एकटी बघितलं, तिला दिलासा दिला त्यांनी, चहा कॉफी दिली, दुपारी जेवण दिलं, मग रात्रीचं जेवण चहा दिला तिला संध्याकाळचा. आणि ती जेव्हा बेश त्या औषधामध्ये सॉरी चहामध्ये त्यांनी झोपेच्या गोळ्या टाकल्या असं असं न्यूज आलेली आहे. आणि ते झोपेच्या औषधं खाल्ल्यानंतर तिला कसं तरी व्हायला लागलं आणि तिला झोप आली. तर ह्या तीन पुजारी लोकांनी तिला एवढं म्हणजे तिचं म्हणजे तिच्यावर एक प्रकारचा रेप केला, तिचा बलात्कार केला. आणि जेव्हा ती सकाळी उठली तर तिला कळलं की तिच्यावर काहीतरी असं चुकीचं झालेलं आहे. तर तिने तिथे आरडाओरडी ओरडी केली. आरडाओरडा केल्यामुळे लोकं जमा होतील ह्या भीतीमुळे ह्या पुजारी लोकांनी काय केलं, तिचं डोकं आपटलं जमिनीवर आणि तिचा गळा दाबून तिथे फेकून दिलं. प्रकरण कसं समजलं, नऊ तारखेला जुलैला शिरफाटा मंदिरजवळ एक व्यक्ती मंदिरमध्ये जात होता, तर तिच्या खाली त्याला एक डेड बॉडी दिसली आणि ही डेड बॉडी दिसल्यानंतर त्याने पोलीस कंप्लेंट केली. पोलीस कंप्लेंट केलीनंतर ती ती तिथे C C T V check करण्यात आले जवळपास आणि त्या सी सी टी व्हीमधून तिथे मंदिर पुजारी आणि सेवेकरी यांच्यावर डाऊट गेला आणि त्यांना तिथून पकडण्यात जे म्हणजे पकडण्यात आलं पोलिसांनी. पोलिसांनी इन्क्वायरी केल्यानंतर ही सगळी कहाणी त्यांनी सांगितली. तर मला एवढंच सांगायचं आहे की तुम्हाला positive vibe positive vibe positive vibe सांगतात तुम्ही ज्या बायका आहेत यूट्यूबमध्ये पॉझिटिव्ह वाईब, तर तुमच्या व्हिडिओमध्ये जे तुम्ही दाखवतात ना ते पॉझिटिव्ह वाईब नसतं. म्हणून लोकं जाऊन मंदिरामध्ये जाऊन बसतात त्यांना पॉझिटिव्ह वाईब पाहिजे म्हणून, आणि तिथे असे राक्षस बसलेले असतात, नीच राक्षस. आता पुजारी म्हटलं तर काय म्हणतात की आपल्याला देवापर्यंत आपली गोष्ट सांग सांगून देणारे पुजारी, म्हणजे आपलं कनेक्शन होत नाही, त्याच्यापेक्षा जास्त कनेक्शन ते पुजारीचं आणि मंदिरमध्ये देवाचं जे असतं त्यांचं होतं. पण इथे हा पुजारी काय निघाला, राक्षस निघाला. त्यां त्यांनी काय केलं, त्यांना काय म्हणतात, त्यांना त्यांच्यात हैवान निर्माण झाला आणि त्यांनी त्या बाईला मारून टाकलं. एक क्षणाच्या आनंद मस्तीसाठी ह्या तिन्ही लोकांनी तिचा रेप केला. तर मला एवढंच सांगायचं आहे की लाज वाटू द्या. लेडीज लोकांनी जर कुठेसुद्धा जाताना ना त्यांच्याबरोबर एक पेपर स्प्रे तर घ्यायलाच पाहिजे. अशा निर्दयी लोकांचं म्हणजे कुठल्याही परपुरुषावर कधीही हे करू नका, विश्वास ठेवूच नका मैत्रिणींनो, कारण या विश्वासामुळे ती बाई आहे ना आज तिचा जीव गेलेला आहे. पहिलं तर मी सांगते त्या पुजारी लोकांना शिक्षा व्हायला पाहिजे, त्याचबरोबर तिचे जे सासू सासरे आहेत त्यांना सुद्धा शिक्षा व्हायला पाहिजे. तुम्ही दुसऱ्यांच्या पोरी लग्न करून तुमच्या घरी आणतात तर त्यांचे आई वडील काय त्यांचं ओझं म्हणून तुम्हाला देत नाही, त्यांचा पण जीव असतो. एका आईच्या पोटामध्ये नऊ महिना बाळ असतं ना, तर त्या बाळ किती पण मोठं झालं ना तर त्या आई वडिलांना ना ते आई वडिलांना ते पोर म्हणजे पोरच असतं. आणि तुम्हाला ते तुमच्या घरी आल्यानंतर तुम्हाला फक्त ते काय तुम्हाला ए टी एम मशीन वाटतं का? तुम्हाला ए टी एम मशीन वाटतं का की ती पोरगी आपल्या घरी आली आणि ए टी एम मशीन? असं नसतं मैत्रिणींनो. तुम्ही जर सुद्धा उद्या सासू किंवा आता सून असाल तुम्ही, पण उद्या तुम्ही सासू होणार तर खरोखर तुमच्या घरी आलेल्या सुनेला तुम्ही अजिबात असं करू नका. पहिलं त्या ब जे अक्षताचं आज जो दिवस आहे जो संपलेला आहे, तर पहिलं ते गुन्हा होणार सासू सासऱ्यांनी नवऱ्यावर, कारण त्यांनी तिला टॉर्चर केलं होतं. एवढं टॉर्चर केलं होतं तर ती मी डोक्याला शांत करण्यासाठी त्या मंदिरमध्ये गेली होती आणि तिथे ते भक्षक बसले होते पुजारी लोक.
मग का जायचं देव मंदिरमध्ये, का जायचं मंदिरमध्ये जे जर असे भक्षक बसली असतील तर तिकडे? हां, सुनसान जागी जागा पण होती ती आणि तिथे या भक्षक लोकांना एक स्त्री भेटली, त्या बाईचा जीव काढून घेतला. त्या जागी तुमची मुलं असती, मुलगी असती तर काय झालं असतं ते विचार नाही केला या पुजारी लोकांनी. खरोखर मला कधी कधी वाटतं की आपण घरात बसून आपल्या देवाकडेच बसून प्रार्थना करायची, हे मंदिर बिंदिरमध्ये जायचं आणि हे असं मंदिरमध्ये लोक पॉझिटिव्ह वाईब म्हणून जातात आणि हे भट काय म्हणतात पुजारी काय ते सेवेकरी ह्यांनी त्या बाईचा फायदा घेतला. थू आहे तुमच्या जिंदगीवर. मला तर मी तर सांगते ह्या सगळ्यांना फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे. सासू सासूलासुद्धा, सासऱ्यालासुद्धा आणि नवऱ्यालासुद्धा. का ते त्यांच्यामुळे पहिलं झालं प्रॉब्लेम त्यांच्यामुळे, ती त्यांना त्रासून मंदिरमध्ये गेली. तर खरोखर मैत्रिणीनो आणि बाकीचे जे आहेत ना यूट्यूबमध्ये बोलतात ना की मी भांडी घासते, मी सोफा करते, तुम्ही व्हिडिओ करा, ह्याच्यावर उठवा आवाज. निर्लज्ज बायका फक्त बसतात आणि बजेट दाखवत बसतात की मी एवढा खर्च केला, मी एवढा खर्च केला, माझ्या पोराला ट्युशन, तुम्हाला ट्युशन पाहिजे तर या या ॲपला जॉईन करा. खाली हे लोक यूट्यूबवर व्हिडिओ टाकतात कशाला, ह्यांना एक एक दरवेळेला एक एक प्रोडक्टचं रिव्ह्यू द्यायचा असतो, त्यासाठी हे भीक मंगे लोक व्हिडिओ करत असतात. मला एवढंच माहीत पाहिजे. चला करा तुम्ही पण व्हिडिओ, बघूया तुम्ही तुझ्या तुमच्यात दम आहे का. खाली लोकांना बोलायचं नाही, हे पण विषय दाखवा, हा पण विषय काढा. हां, खाली बसतात, भांडी घासतात, मंदिर करतात. देवाच्या मंदिरमध्ये काय फायदा झाला त्या देवाने, काय केलं त्या देवाने त्या बाईला? हं? त्या बा त्या देवाने मदत करायला आला का त्या बाईला? हां, त्या भटजीला सांगितलं का असं करू नको म्हणून? मग काय फायदा आहे देवाची पूजा करून? पण नाही, देवाची पूजा करायला पाहिजे हे मला माहिती आहे. पण हे जे पुजारी लोक आहेत ना, हे सगळे लालची असतात. घृणा येते अशा पुजारी लोकांवर मला, की एका बाईचा असा रेप करून मारून टाकून तिला फेकून टाकलं, थू आहे तुमच्या जिंदगीवर. असे जेंट्स लोक ना भेटले ना तर ते, काल मी एक व्हिडिओ बघितला होता एका बाईचा, तो तिला ना असाच त्रास द्यायचा, तर तिने काय केलं होतं मी सांगू नाही शकत, पण तसंच करायला पाहिजे असे पुजारी लोकांना. मला तर वाटतं तेच काम करायला पाहिजे ह्या लोकांना सुद्धा, तेव्हा हे लाईनीवर येतील. ह्यांचं काय बायकांना बघितलं तर ह्यांचं स्टार्ट होतं. ते तुम्हाला का बायका हेच वाटलंय का, खेळण्याचे आयटम वाटले का? हां, खेळण्याचं साधन आहे का, खेळणे आहेत का तुमच्या? हां, थर्ड क्लास पुजारी लोक आणि सेवकरी, लाज वाटू द्या तुम्हाला. एका बाईचे असं तुम्ही हे करतायत. निर्लज्ज भटजी, निर्लज्ज सेवेकरी आणि निर्लज्ज काय म्हणतात मंदिरचे पुजारी. अशा लोकांना तर तुमच्या घरी, अशा भटजी लोकांना तर अजिबात बोलू नका. हे भटजी लोक काय करतील म्हणून सांगता येणार नाही.
तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. मला एवढं वाईट वाटलं ना त्या बाईला असं मारून. अरे तो कचरा आहे का ते असं फेकून तिला दिलं? तुम्हाला मग हे आहे की नाही? आई, कुठल्या आईने तुम्हाला जन्म दिला आहे काय माहीत, काय खाऊन तुम्हाला जन्म दिला काय माहीत. एका बाईला असं करतात. मला एवढं फील होतंय ना की ते बाईचा जीव गेला, मला इथे चुरचुरतो जीव, माहिती आहे का? थर्ड क्लास लोक अजिबात हिला लायकीचे नाही. अशा लोकांना तर मंदिरात भटजी ठेवायचं काय? ह्या लोकांना तुम्ही म्हणजे मंदिरमध्ये भटजी बिटजी जे ठेवत असाल तर त्यांचं ह सगळं चेक करूनच घ्या. हॉरोस्कोप बिरोस्कोप सगळं चेक करून घ्या तेव्हा, नाहीतर ठेवूच नका अशा भटजी, काय लालची भटजी लोकांना. एका बाईचा जीव घेताना लाज नाही वाटली या बा भटजी लोकांना, निर्लज्ज लोक, शेम ऑन you. पण मुंबईच्या पोलीस लोकांना सॅल्यूट आहे, त्यांनी ताबडतोब त्यांना पकडलं आणि त्यांना शिक्षा तर व्हायलाच पाहिजे, झालीच पाहिजे. आणि मी वाट बघते की कधी यांना मृत्यूची शिक्षा होते, हेच मला पाहिजे. तर चला मैत्रिणींनो, मी दुसरं काय सांगणार नाही, बस एवढं झालं. माझं खरोखर डोकं सटकलं आहे. हे बाकीचे यूट्यूबर जे बसले आहेत ना फालतूचे, हां, देवाची पूजा आहे आणि ही प्रोडक्ट घ्या ते प्रोडक्ट घ्या, काही नाही, काही नाही, कळलं का? काहीच नाही. त्या बाईचा जीव गेला ना जीव, तेव्हा तिला कोणी आले नाही मदतीला. आता तरी हक्क कुठे उचा उठा आणि त्या बाईसाठी काहीतरी बोला. नाही, हे लोक नाही बोलणार. हे लोकांना ते व्हिडिओ प्रोडक्टचं हे येणार ना, काय बोलतात, रिव्ह्यू द्यायला, तेव्हाच हे भुकणार. नाहीतर बायका नाही ना, हे लालची लोक आहेत. हे सगळे जे आहेत ना, सगळे बायका लालची आहेत, लालची. त्यांना ना काय प्रमोशनचे व्हिडिओ आले तरच हे व्हिडिओ करणार. बाईक बाई मेली ना मरू दे, माझी बहीण बरी आहे ना, माझा मुलगी बरी आहे ना, तेवढंच. हे लोक व्हिडिओ नाही करणार, कोणच नाही करणार. चला मैत्रिणी, व्हिडिओ चला, बाय बाय.